तर पाहू शकता तुम्ही टेम्परेचर इथे हळूहळू वाढत आहे. ऑटोमॅटिकली टेम्परेचर वाढून जाईल आणि ऑटोमॅटिकली जे बल्ब आहे ते आपले बंद होऊन जातील. तर हे एकदम प्रॉपर परफेक्ट याचं प्रोसेस असतं. बल्ब तुमचा ऑटोमॅटिक बंद होईल, ऑटोमॅटिक चालू होईल, त्याला पाहिजे तेवढी ऊब मिळाली की बल्ब ऑटोमॅटिकली बंद होऊन जातील. तर अगदी सिंपल सरळ असा हा मशीन आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक कमी किमतीमधलं इन्क्युबेटर किट. हे या पद्धतीचं कमी किमतीतलं इन्क्युबेटर किट आहे जे आपण दोनशे अंड्यांपर्यंत आरामात यूज करू शकतो. हे किट तुम्ही वीस अंडी, पन्नास अंडी, शंभर अंडी आणि दोनशे अंडी असं दोनशे अंडेपर्यंत या किटचा आपण वापर करू शकतो. हे किट अनअसेंबल असतं, म्हणजे आपल्याला याला घरी असेंबल करायचं असतं. तर तुम्ही याला असेंबल जे आहे एक थर्माकॉलच्या बॉक्समध्ये, लाकडी बॉक्समध्ये किंवा जुन्या फ्रीजमध्ये किंवा एखाद्या मेटल बॉडीमध्ये अशा कशाही याच्यामध्ये जे आपल्याकडे सुटेबल किंवा अवेलेबल असेल त्यानुसार आपण याला करू शकतो. दोनशे अंड्यापर्यंत आरामात हे चालतं किट आणि अगदी लो प्राइस मध्ये आहे, फक्त तेराशे रुपयाला हे किट येतं. आज आम्ही तुम्हाला हे किट जे आहे हे प्रॅक्टिकली एक बॉक्समध्ये कसं लावायचं, कसं फिट करायचं, वापर कसा केला जातो आणि काही गोष्टींची जी काळजी घ्यायची असते ती सगळी माहिती आज इथे तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, जेणेकरून पूर्ण संपूर्ण माहिती तुम्हाला या किटची इथे मिळेल आणि घर बसल्या अगदी तेराशे रुपयामध्ये सुद्धा तुम्ही दोनशे अंड्यांची किट घेऊन एक चांगला व्यवसाय करू शकता. हे खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे जे कमी पैशामध्ये सुद्धा कमी जागेमध्ये देखील घर बसल्या व्यवसाय करू शकता, साईड बिझनेस करू शकता, हे त्यांच्यासाठी आहे आणि अगदी कमी किमतीमध्ये. तर सर्वात आधी याच्यामध्ये आपल्याला काय घ्यायचंय तर एखादा बॉक्स पाहिजे आपल्याला. आपण थर्माकॉलचा बॉक्स जसा आता मी एक इथे घेतलेला आहे असा एखादा थर्माकॉलचा बॉक्स फायबर बॉडीमध्ये सुद्धा येतो, फायबरचा बॉक्स, मेटलचा बॉक्स किंवा जुना फ्रीज, कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही याला इन्स्टॉल करू शकता. एक माझ्याकडे थर्माकॉल बॉक्स आहे, तो मी घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता हा थर्माकॉल बॉक्स आहे, आता आपल्याला ही किट जी आहे ही किट फक्त याच्यामध्ये आपल्याला इन्स्टॉल करायचं. तर इन्स्टॉल करायची कधी, तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, या साईज नुसार याला कट करायचं. तर आधी मी तुम्हाला एक कट करून कशी याची साईज घेतली जाते आणि कसं कट केलं जातं आधी हे दाखवतो. त्याच्यानंतर अजून काही गोष्टींचा याच्यात काळजी घ्यायची असते, बाबा अंडी कशी ठेवायची, पाणी कसं ठेवायचं, टेम्परेचर सेटिंगचं कसं आहे, या सगळ्या माहिती तुम्हाला इथे देणार आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी आपण इथे एक कट मारून घेऊया, तो कसा मारायचा ते तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पाहू शकता इथे मी आधी एक बोर्ड आपला जो आहे ते घेतलेला आहे. बोर्डच्या सुरुवातीला आधी तुम्हाला हा बोर्ड याची पूर्ण सगळ्या साईडने जी आहे ना याची आधी लाइनिंग मारून घ्या, जेणेकरून याचा जो ऍक्च्युअल साईज आहे ती आपल्याला इथे लक्षात येऊन जाईल. तर ही मी सगळ्या साईडने आधी इथून एक लाईन मारून घेतो. हे बघा, या पद्धतीने चारी साईडने मी याची आता लाईन मारून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, तर ह्या लाईनच्या एक इंच आतमध्ये सगळ्या साईडने एक इंच आतमध्ये जी आहे अजून एक लाइनिंग करून घ्यायची. एक जस्ट तुम्हाला मी ते दाखवतो. आता ही जी आपण ऑलरेडी जी लाईन घेतलेली आहे या लाईनच्या एक इंच अजून आतमधून सगळ्या साईडनी अजून एक एक लाईन मारून घ्यायची, जेणेकरून आपला जो बोर्ड आहे त्या बोर्डचा सपोर्ट आपल्याला त्याच्यावरती इथे ठेवता येईल. हे बघा, या पद्धतीने आधी आपण पूर्ण निशाणी मारून घेतले. हा वाला भाग आपल्याला ठेवायचा आहे कारण की तो आपल्याला सपोर्टसाठी आहे आणि हा जो मधला पूर्ण पार्ट आहे हा आपल्याला पूर्ण कट करायचा आहे. हा भाग आपला कट होईल आणि हा भाग जो आहे हा वाला आपला राहणार आहे सपोर्टसाठी. ठीक आहे, मी ते कट करून तुम्हाला दाखवतो. जी आतमधली जी लाईन आहे, ही जी बाहेरच्या लाईनच्या आतली लाईन जी आहे त्याला आधी आपण अशा पद्धतीने कट करून घेऊ. आतल्या साईडची जी लाईनिंग आहे ना ही आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने कट करून घ्यायची, चारी देखील साईड. ठीक आहे, अशा पद्धतीने चारी साईड कट करून जो मधला भाग आहे तो आपला हा वेस्ट करून टाकायचा, म्हणजे आपली जी बाहेरची बॉर्डर आहे ती आपल्याकडे तशीच राहणार. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला चारही बॉर्डरचा जे कोन आहेत ते कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जी किट आहे ते ठेवण्यासाठी सपोर्ट करायचा आहे. तर ते सपोर्ट करण्यासाठी आपल्याला इथून अर्धा इंच बॉक्स कट करायचा जेवढा आपल्याला दिलेला आहे. हा जो आहे इथून तुम्हाला जवळून बघा, इथून जे आहे अशा पद्धतीने हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, ज्याच्यावरती आपला जो बोर्ड आहे हा पूर्ण सपोर्टमध्ये बसून जाईल. या पद्धतीने आपण चारही साईडने आतल्या साईडने कट करून घेतला. त्याच्यानंतर आपण ही जी आपली बाहेरची आउटर लाईन आहे त्याच्यावरती आपण हलकासा कट मारला, फक्त अर्धा इंच आत जाईल एवढाच फक्त कट करायचा आहे, कारण की आपल्याला त्याच्यावरती सपोर्ट करायचा आहे, पूर्ण कट करायचा नाही. फक्त सपोर्टसाठी आपला जो बोर्ड आहे तो त्याच्यावरती बसला पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथून तो आपला पूर्ण पट्टी जी आहे अशा पद्धतीने ही काढून टाकायची, म्हणजे याच्यावरती जो आहे आपला हा पूर्ण बोर्डचा सपोर्ट राहणार. तर बघा या पद्धतीने आपली पूर्ण कटिंग आता इथे झालेली आहे. कटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपली फक्त पॉवर केबल जी आहे ती वरती घेऊन पूर्ण सेन्सर वायर आणि पूर्ण फॅन आणि हीटर म्हणजे बल्बचे होल्डर हे सगळे आत गेले पाहिजे. आणि त्यानंतर या पद्धतीने आपली पूर्ण ही मशीन कंप्लीट होऊन गेली. म्हणजे हे बेसिक झालं की तुमची मशीन आता इथे अशा पद्धतीने ही बनवून कंप्लीट झालेली आहे. आता ही इथे प्रॉपरली बसावं, आता हे याच्यावरती सेट झालेलं आहे. आता याला हे लाईफ टाईम फिट व्हावं यासाठी काय करायचं तर इथे तुम्ही टू वे टेप लावू शकता. अं, दोन्ही साईडला जी टेप चिपकते ती दोन टू वे टेप लावू शकता किंवा ग्लू गनने देखील ग्लू लावून देखील इथे तुम्ही चिटकवू शकता. म्हणजे हे तुमचं फायनली डन झालं. आणि तुम्ही ते याच्यामध्ये फिट केल्यानंतर त्याच्या पुढे तुम्हाला मी आता प्रॅक्टिकली अंडी कशी ठेवायची त्याच्यात पाणी कसं ठेवलं जातं आणि किती ठेवलं जातं हे सगळं सांगणार आहे. त्याच्यानंतर सेटिंग, सेटिंग हा भाग आम्ही ऑलरेडी करून पाठवलेला असतो इथून, म्हणजे तुम्हाला कुठलीही टेम्परेचरची सेटिंग घरी करायची गरज पडत नाही. याच्यात टेम्परेचर पूर्णतः सेटिंग होऊन आलेलं आहे, सगळ्या वायरिंग याच्यात पूर्ण सेट होऊन आलेलं आहे. फक्त जे आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवलं एवढंच फक्त तुम्हाला कट करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अंडी जी आहे ती दिवसात दोनदा फिरवायची आहे आणि पाणी ठेवायचं, तर ते कसं करायचं ते पण तुम्हाला इथे मी पूर्ण प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. इथे समोर मी एक काच लावलेली आहे जेणेकरून तुम्हाला आतलं दिसेल. जर तुम्हाला करायचं असेल, हे ऑप्शनल आहे, हे गरजेचं नाहीये. जर तुम्हाला करायचं असेल तर जसं मी आता इथला कट केला त्याच पद्धतीने तुम्ही हा पार्ट कट करून काच तिथे लावू शकता, जेणेकरून जर तुम्हाला आतमध्ये अंडी मधून जेव्हा पिल्लं निघणार तेव्हा ते तुम्हाला प्रॅक्टिकली समोर दिसेल की बाबा पिल्लं निघतायत आणि कशी निघतायत, तर हे सगळं तुम्हाला माहित होईल. जर हे करायचं असेल तर हे ऑप्शनल आहे, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आता तुम्हाला याच्यामध्ये मी अंडी वगैरे ठेवून दाखवतो, देखील दाखवतो की हे कसं तुम्हाला इथे वर्क करणार आहे. तर फक्त असा थोडासा ग्लू तुम्ही सगळ्या साईडने टाका. ग्लू टाकल्यानंतर आपल्याला फक्त याचा सेन्सर वायर, फॅन आणि हीटर हे पूर्ण आतमध्ये गेलं पाहिजे. हे असं गेल्यानंतर इथे तुमचं हे पूर्ण असेंब्ली तुमची कंप्लीट झाली. आता तुम्हाला मी प्रॅक्टिकली ह्याला कसं करायचं ते दाखवतो. आता ही आपली असेंब्ली जी आहे ही आपली तयार झालेली आहे. हे पूर्णतः तुमचं टेम्परेचर कंट्रोलर वगैरे सेट होऊन आलेलं असतं, वायरिंग सेट होऊन आलेली असते. फक्त या पद्धतीने तुम्ही ही सेट केली म्हणजे तुमची दोनशे अंड्यांची मशीन घरी बसल्या अगदी तेराशे रुपयामध्ये तयार झाली. आता मी तुम्हाला अंडी वगैरे कशी ठेवायची, पाणी कसं ठेवायचं, रोटेशन कसं करायचं हे सगळं इथे दाखवतो. तर सर्वात आधी बघा, मी काही अंडी इथे घेतलेली आहेत. या अंड्यांना मी मार्किंग करून ठेवले. मार्किंग याच्यासाठी केली की तुम्हाला लक्षात यावं की आपण अंड कसं घोळतोय, कसं फिरवतोय. तर एक एक करून मी इथे अंड ठेवतो. अंड ठेवतानाच्या आधी इथे काय करा, एक न्यूजपेपर टाका, कुठलाही न्यूजपेपर, जेणेकरून आपली मशीन जी आहे ती स्वच्छ राहील. आणि अंड जे आहे ते आपल्याला रोटेट करताना एकदा खाली एकदा वर असं करायचं. म्हणजे एकदा सकाळी समजा तुम्ही ही सगळी मार्किंग वरती केले तर संध्याकाळी ही सगळी मार्किंग खाली गेली पाहिजे. अशा पद्धतीने दिवसात दोनदा अंडी फिरवायची, एकदा सकाळी फिरवा आणि एकदा संध्याकाळी फिरवा. अशा पद्धतीने दिवसात फक्त दोनदा तुम्हाला अंडी फिरवायची आहेत. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण इथे अंडी ठेवू शकता. आणि आपल्याला जी अंडी आहे ती सकाळ संध्याकाळ दिवसात दोनदा अशा पद्धतीने फिरवून घ्यायची, एकदा सकाळी एकदा संध्याकाळी. एक पाण्याचा डब्बा देखील मी इथे ठेवलेला आहे. हा जवळपास एक लिटरचा पाण्याचा डब्बा ठेवायचा आणि जेवढा होईल तेवढं शक्यतो मध्यभागी, जसं आता मी हा साईडला ठेवलाय तर हा शक्य होईल तेवढा मिडलमध्ये अगदी मध्यभागी ठेवायचा. म्हणजे आपले जे फॅन आहेत ते बरोबर आणि बल्ब जे बरोबर आहेत ते बरोबर त्याच्यावरती पूर्ण उजेड, पूर्ण गरमी त्याच्यावरती सोडतील, जेणेकरून जास्तीत जास्त वेळ आपलं पाणी जे आहे ते गरम राहील. याच्यामध्ये आपल्याला फक्त दिवसात दोनदा, एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी, दिवसात दोनदा अंडी फिरवायची. जे पाण्याचा डब्बा आपण ठेवणार जवळपास एक लिटरचा ठेवा आणि त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ अंडी फिरवल्यानंतर त्याचबरोबर पाणी जे आहे कोमट गरम किंवा थोडं कोमट गरमपेक्षा जास्त, ज्याच्याकडून थोडं वाफ येत असेल असं पाणी आपल्याला याच्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. फक्त एवढंच याचा रूल्स आहे, अजून काहीच नाहीये. सिंपल घरी तुम्ही याला बनवू शकता. थर्माकॉल बॉडीमध्ये बनवा, किंवा ऑप्शनली तुमच्याकडे अजून काही असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही याला बनवू शकता. एक तुम्हाला इथे मी चालू करून देखील दाखवतो. तर पाहू शकता तुम्ही टेम्परेचर इथे हळूहळू वाढत आहे. ऑटोमॅटिकली टेम्परेचर वाढून जाईल आणि ऑटोमॅटिकली जे बल्ब आहे ते आपले बंद होऊन जातील. तर हे एकदम प्रॉपर परफेक्ट याचं प्रोसेस असतं. आपल्याला जे मॅन्युअली करायचं ते मी तुम्हाला समजवलेलं आहे. बल्ब तुमचा ऑटोमॅटिक बंद होईल, ऑटोमॅटिक चालू होईल, त्याला पाहिजे तेवढी ऊब मिळाली की बल्ब ऑटोमॅटिकली बंद होऊन जातील. तर अगदी सिंपल सरळ असा हा मशीन आहे. टेम्परेचर तुम्ही बघू शकता आता पस्तीस पॉईंट चार पोहोचलेला आहे. हळूहळू सदोतीस पॉईंट सात पर्यंत गेलं की ऑटोमॅटिकली बल्ब जे आहेत ते आपले बंद होणार आहे. त्याचबरोबर अजून एक महत्वाचं की याच्याबरोबर जी आपली खालची बॉडी आहे इथे आपल्याला एक एक इंचाचे चार होल करणं गरजेचं आहे, म्हणजे जी ओव्हर हिटिंग आहे ती बाहेर जाते. तर त्याच्यासाठी एक एक इंचाचे चार होल करणे खूप गरजेचं आहे, ते एक लक्षात ठेवा. या पद्धतीने एक एक इंचाचे चार होल आपल्याला करणे गरजेचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आता हे जे आतली हिटिंग आहे ती चालू आहे. इथे मी तुम्हाला जवळून याच्या डिस्प्ले दाखवतो. तर जसं याचा टायमिंग होईल, आता सदोतीस पॉईंट सात झाल्यानंतर ऑटोमॅटिकली बल्ब जे आहेत ते बंद होऊन जाणार. त्याच पद्धतीने जेव्हा त्याची आतली हिटिंग कमी होईल त्याच पद्धतीने त्याचे बल्ब सुद्धा ऑटोमॅटिकली चालू होऊन जातात. तुम्हाला इथे कुठलीही सेटिंग करायची गरज नाहीये, ऑटोमॅटिकली टेम्परेचर कंट्रोल होणार आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला बॉक्स बनवायचा आणि वापर करायची पद्धत सांगितली त्याच पद्धतीने फक्त वापर करा. दोनशे अंड्यांपर्यंत तुम्ही याला आरामात वापर करू शकता. तुम्हाला जिथे पण पाहिजे ऑल इंडिया आपण कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल करत आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like करा, चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहील, नवीन नवीन प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.